मंजूमुळे Satyaचा प्लान बिघडणार, घरच्यांसमोर येणार का सत्य? constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये पहिला प्लॅन फसल्यानंतर आता सत्या मंजूला प्रपोज करण्यासाठी दुसरा प्लॅन करताना दिसतोय. पण दुसरा प्लॅन सुद्धा मंजूमुळेच फसताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की सत्या मंजूसाठी छान अशी कॉफी बनवतो आणि त्यावर I love you असं सुद्धा लिहितो आणि तो रात्री ही कॉफी बनवत असतो आणि त्यांनी मास्क घातलेला असतो, त्यामुळे होतो सगळा गोंधळ. होतं असं की सत्या कॉफी बनवत किचनमध्ये उभा असतो, तेवढ्यात तिथे मंजू येते आणि ती मास्क बघून कोणता माणूस घरात आला म्हणून घाबरते आणि जोरात ओरडते. तेवढ्यात सत्या मास्क काढतो आणि त्याच्या हातातला कॉफीचा मग खाली पडतो आणि त्याचा प्लॅन पुन्हा एकदा फेल होतो. मंजू जोरात ओरडते, त्यामुळे घरातले सगळे सुद्धा धावत पळत किचनमध्ये येऊन पोहोचतात आणि सत्या मंजूला एकत्र बघून सगळ्यांचा मात्र गोंधळ उडालेला आहे की नेमकं असं काय झालं, मंजू का ओरडली, Satyaच्या हातून कप कसा काय फुटला आणि नेमकं हे सगळं काय चाललंय म्हणून. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की घरच्यांसमोर Satyaचा प्लान लक्षात येणार का, त्याचं सत्य कळणार का, सत्या मंजूला प्रपोज करू शकेल का, की पुन्हा एकदा दोघांच्या मध्ये दुरावा आपल्याला बघायला मिळणार, हे सगळं आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.